नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज आपल्या घरात असणार आहे मस्तपैकी एक रानभाजी. आता रानभाजी म्हटल्यानंतर मंडळी तुम्हाला माहीतच आहे. हे बघा इकडं आम्ही घेतली बघा तांदळाची भाजी आहे, मस्तपैकी का नाही कारभार निवडून घेतल्या आणि चांगलं बुट्टीवर जरी मंडळी दिसत असलं तरी भाजी केल्यावर मात्र एवढंच होतंय बघा. त्यामुळं का नाही मांदाळ घ्यायला लागतंय. आणि महत्त्वाचं म्हणजे हे भाजी म्हणजे असं आहे मंडळी, लग्नाला बिना आमंत्रणाचा आला पाहुणा आणि वराडी मंडळीचा फायदा करून गेला असे हे भाजी मंडळी. म्हणजेच कसं माहिती आहे काय, एकतर मंडळी ह्याच्यासाठी कुठं शेती बिती काय नसत्या, हे येतंय निसर्गावरतीच अवलंबून. म्हणजे निसर्गात ह्याच्या दरवर्षी ज्या बिया पडतात तेच उगवून येतात आणि असं सगळं हे मंडळी का नाही भाजी असते. आणि ह्याच भाजीचं, ह्या भाजीवर कुठलीही फवारणी नसत्या, कुठलंही खत पाणी नसतंय, काय नाही, एकदम नैसर्गिकरित्या भाजी असते. त्यामुळं कसं हे खाल्ल्यानंतर मंडळी लय टेस्टी बी लागतंय आणि खरं म्हणजे आरोग्यासाठी लय महत्त्वाचं भाजी आहे, त्यामुळं खायला पाहिजे. म्हणून पावसाळ्याच्या दिवसामध्ये बाजारात सुद्धा हे कुठे विकायला येत असेल, शेतकरी आणत असतील तर आवर्जून हे भाजी आणायचं आणि मस्तपैकी भाजी करून खायचं. मस्त लसणाची फोडणी दिला का नाही, हां ते आता मी सांगून उपयोगच नाही, आता ते तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. कसं म्हणतेस कारभारने, आणि साहित्य बी लय लागत नाही हो.
होय.
चला आता करूयात सुरुवात ह्या रेसिपीला आणि भाजी आणि भाकरीचा आज बेत होणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मग. चला
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण बनवणार तांदळाची भाजी. तर तांदळाची भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे भुट्टी भरून आहे ना हे तांदळाची भाजी निवडून घेतलेली आहे आणि इकडे मीठ घेतलेले आहे, हिरव्या मिरची, लसूण आणि जिरे घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आता आपण इकडे कलबत्ता घेतलेले आहे. कलबत्ता त्यांना आपण इकडे हिरव्या मिरची लसूण घेतलं होतं ना ते घालायचं आणि आपण आहे ना पूर्ण असं आपण कलबत्त्यात बारीक करून घेऊया. आणि मिरची आहे ना तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता आणि तुम्हाला जास्त भाजी तिखट पाहिजे असेल तर तुम्ही मिरची जास्त पण वापरू शकताय आणि कमी तिखट लागणार असेल ना तुम्ही ह्यामध्ये ना मिरची सुद्धा कमी वापरू शकताय. असं आपल्याला कलबत्त्यात आहे ना पूर्ण आपण हे बारीक करून घेऊया. आता मिरची जास्त तिखट नाही म्हणून मी थोडंसं जास्त घेतलेलं आहे मिरची. तिखट असेल ना तुम्ही 2-3 मिरची घेतलं तरी पण चालते. एवढ्यात आपलं भाजी तयार होते. हे बघा, आता लसूण मिरची आहे ना बारीक करून घेतलेले आहे. असंच आपल्याला बारीक करून घ्यायचं भाजीसाठी. आता आपण हे काढून घेऊया. थोडंसं लसूण वगैरे जास्त घातल्यामुळे ना भाजीला पण चव चांगलं उतरते. त्यामुळे आपण भाजीला कुठल्याही भाजी करताना ना लसूण थोडंसं जास्तच वापरायचं. बघा, आता आपण चूल पेटून घेऊया.
हे बघा आता चूल पेटलेली आहे. आता आपण चुलीवरती कढई ठेवूया आणि कढईत आहे ना मी तेल घालते आणि भाजीला काय जास्त तेल लागत नाही, एक चमचाभरच आहे ना तेल बास होते, तेवढंच आपण तेल गरम करून घेऊया. हे बघा आता तेल गरम झालेले आहे. आता आपण ह्यामध्ये घालूया जिरं. हे बघा आता जिरं सुद्धा चांगलं असं फुललेले आहे आणि इकडे आपण मिरची आणि लसूण बारीक करून घेतलं ते घालूया आणि चांगलं असं आपण आहे ना परतून घेऊया. लसणाचा कच्चेपणा जाऊसपर्यंत आहे ना आपल्याला हे परतून घ्यायचं. म्हणजे असं आपण तेलामध्ये चांगलं असं परतून घेतलं ना म्हणजे खाताना सुद्धा आहे ना भाजी म्हणजे लसणाचा वास येणार नाही कच्चेपणाचं. त्यामुळे आहे ना आपल्याला असं चांगलं असं आहे ना आताच आहे ना आपल्याला लसूण आणि मिरची परतून घ्यायचं. हे बघा आता चांगलं असं परतलेले आहे. आता आपण ह्यामध्ये घालूया भाजी. मी एवढं आहे ना अगोदर पलटी करून घेते, मग आपण आहे ना राहिलेली भाजी त्यामध्ये घालूया. म्हणजे आता दिसायला पण जास्त दिसतात, पण थोडंसं विरघळलं की भाजी पूर्ण कमी होते, त्यामुळं थोडं थोडं आहे ना आपल्याला असं घालून असं विरघळून घ्यायचं भाजी थोडंसं. मी राहिलेल्या भाजी सुद्धा आता घालते. आणि हे सुद्धा ह्याच पद्धतीने आपल्याला पूर्ण भाजी आहे ना विरघळून घ्यायचं. आणि आता आपल्याला लगेच मीठ वगैरे घालायचं नाही, भाजी थोडंसं विरघळल्यावरच आहे ना आपल्याला मीठ घालायचं. म्हणजे आता दिसायला जास्त दिसतोय आणि त्याच्या अंदाजानं आपण मीठ घातलं की ते जास्त होते, त्यामुळं थोडंसं भाजी विरघळल्यावरच घालायचं, म्हणजे मिठाचा अंदाज पण लागतोय. बघा आता भाजी आहे ना थोडंफार विरघळलेली आहे, तर आता आपण ह्यामध्ये घालूया चवीपुरतं आता मीठ घालायचं आपल्याला. बघा आता मीठ घातलेले आहे. आता आपण आहे ना चांगलं सगळं भाजी एकजीव करून घेऊया. आणि हे भाजीला आहे ना आपल्याला पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, मीठ घातल्यामुळे ना भाजी पाणी सोडते आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे भाजी आहे ना शिजवून घ्यायचं. आणि भाजी शिजायला काय जास्त वेळ पण लागत नाही, पटकन आहे ना हे 2-3 मिनिटात म्हणजे भाजी शिजते. आणि मिठाच्या पाण्यातच आपल्याला हे भाजी शिजवून घ्यायचं.
हे बघा, आता तिकडे चुलीवरती आपण भाजी शिजायला ठेवलेलीच आहे. भाजी शिजपर्यंत आहे ना मी इकडे भाकरीसाठी आहे ना हे इकडे पीठ सुद्धा मळून घेतलेले आहे. आता आपण हे भाजी शिजले का नाही बघूया. हे बघा, आता भाजी आहे ना पूर्ण असं विरघळलेले आहे आणि भाजी सुद्धा आहे ना असं पूर्ण बघा मसूद असं भाजी शिजलेले आहे. आता आपण हे बाजूला काढून ठेवूया आणि आपण भाकरी करून घेऊया. तवा ठेवून आहे ना चुलीवरती मी भाकरी करून घेते. हे बघा, आता आपण गोळा घेतलेले आहे, आता आपण भाकरी थापून घेऊया. इकडं मी भाकरी करायला, मग आमची समृद्धी सुद्धा तिकडं तिचं पण भाकरी चाललंय. झाले का समृद्धी भाकरी? झाले सब भाकरी? हे बघा, आता आपण भाकरी थापून घेतलेली आहे आणि तिकडं चुलीवरती तवा सुद्धा गरम झालेले आहे. आता आपण आहे ना तव्यामध्ये घालूया आणि भाकरीला आपण आहे ना पाणी लावून घेऊया. हे बघा, आता आपण हे पलटी करून घेऊया आणि हे बस सुद्धा आपण आहे ना चांगलंसं भाजून घेऊया. तोपर्यंत मी दुसरं भाकरी थापून घेते. बघा, आता आपण दुसरं गोळा घेतलेले आहे, हे सुद्धा आहे ना आपण त्याच पद्धतीने भाकरी थापून घेऊया. बघा, आता आपण भाकरी भाजले का नाही बघूया. मग आता चांगलंसं भाकरी भाजलेले आहे. आता आपण पलटी करून आहे ना हे सुद्धा भाकरी आपण चांगलंसं भाजून घेऊया. सगळी बाजूनं पूर्ण सगळीकडेचपर्यंत आहे ना चांगलंसं भाकरी भाजायला पाहिजे. हे बघा, असं टम्म असं फुगायला पण पाहिजे, मगच आहे ना भाकरीला चव चांगलं असं उतरते आणि भाकरी सुद्धा आहे ना असं मौसूद होतात. असं पलटी करून करून आपल्याला ते भाकरी भाजून घ्यायचं. मग आता मी काढून घेते. हे बघा, आता मस्त इकडं भाजी सुद्धा तयार आहे आणि इकडे गरमागरम भाकरी सुद्धा तयार करून घेतलेले आहे. आणि त्याच तव्यामध्ये आहे ना मी थोडंसं मिरची वगैरे भाजून आहे ना इथं खरडा सुद्धा तयार करून घेतलेले आहे. आता आपण जेवायला घेणार आहोत, त्यासाठी आपण ताट तयार करून घेऊया. इकडे भाकरी घेते आणि भाकरीवरच आहे ना आपण भाजी घेऊया. मस्त इकडे भाजी सुद्धा तयार आहे आणि आपण इकडे साईडला ना खरडा लावूया. खलबत्त्यात केलेला आहे, पूर्ण असं बारीक पण झालेले आहे, मस्तच लागतो. आणि ह्याच्यावरती आहे ना थोडंसं आपण तेल सोडूया, म्हणजे भाजीबरोबर आहे ना थोडंसं खरडा असले की मस्तच लागतो. एक भाकरी खाणारा माणूस सुद्धा 2 भाकरी खाऊ शकतो, असं भाजीबरोबर खरडा असलं तर मस्तच लागते. आता आपण जेवायला घेऊया. हे घ्या हो, जेवण करून घ्या.
हो.
आणि भाजी खरडा वगैरे कसं झालं सांगा.
तर मंडळी या जेवण करूया. मस्त भाजी भाकरीचा बेत आहे आणि इकडं खरडा बी दिलेला आहे, त्यामुळं खरड्यात देशी लसूण घातल्यामुळं मस्त सुगंध बी आलाय.
होय.
कारभार नाही घे तू बी.
हो. हा, घ्या तुम्ही घ्या, मी नंतर घेतो.
सगळे कमेंट करायला दादा एकटंच खाताय, वहिनींना बी सोबतीला घेत जावा.
नाही नाही,
घे तुला बी घे.
घेतो, घ्या तुम्ही.
अगं घे, समजे काय म्हणतील दादा एकटंच खायला.
नाही नाही, घ्या घ्या.
तर मंडळी या मस्त भाजी भाकरी आस्वाद घेऊया. हा हा,
कसं झालंय?
हे नादबंडी झाले हो.
चांगलं झालंय? होय.
मंडळी तांदळाची भाजी झकास झाल्या, खरडा बी एक नंबरच. आज तर मंडळी एवढं वारं सुटलं की ना बाहेर, सांगतो तुम्हाला, बाहेर रिमझिम पाऊस बी चालू आहे आणि प्रचंड वारं सुटले. अशा वातावरणामध्ये का नाही ह्यो भाजी भाकरीचा बेत हा असं बनवून खाल्ला तरच व्यक्त करता येते का. कारभारने एक नंबर झालंय.
होय. घ्या सावकाश घ्या हो. हे भाकरी घ्या हो.
हो चला मंडळी, झकास बेत तर झालाय. आज एकदम पोटभर जेवणार आहे. रोजच जेवतोय पण जरा अशी भाजी असल्यावर एखादी भाकरी जास्त खायचो हो.
होय.
त्यामुळे जरा वेळ लागणार आहे जेवायला. त्यामुळे व्हिडिओला कमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी. रेसिपी काय जरी नवीन नसलं तरी पण ह्या हंगामामधलं का नाही ही भाजी म्हणजे एक नवीन असणार आहे बघा. त्यामुळे कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला, लाईक करा, भरपूर शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर
तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि असंच त्याचबरोबर आहे ना सपोर्ट पण करा.
हां मंडळी, ग्रामीण भागातला चॅनल आहे हो, एक आहे एक नाही असं सगळं असते आमच्याकडे.
हो.
आणि तसंच त्यातच जेवण कसं, स्वयंपाक कसं चांगला होईल ह्यासाठी आपलं सगळं कारभारनी प्रयत्न करीत असते आणि चांगलं चांगलं करून घालत असते. त्यामुळे चॅनलला सपोर्ट करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.